नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता सुरू होत आहे दिवसातील सर्वात जलद आणि विश्वासार्ह फास्ट 100 ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्रातील राजकारण, योजना, शेतकरी, शिक्षण, हवामान आणि जनतेच्या महत्त्वाच्या 100 अपडेट्स अगदी थेट आणि सोप्या भाषेत. चला तर सुरुवात करूया आजच्या धडाकेबाज फास्ट 100 ब्रेकिंग न्यूज. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. सरकारने लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याबाबत महत्त्वाची समीक्षा बैठक घेतली. त्यानंतर बघा, PM किसान 16वा हप्ता डिसेंबरपूर्वी वितरित करण्याची शक्यता. त्यानंतर बघा, महात्मा फुले जन आरोग्य योजनेत 15 नवीन रुग्णालयांचा समावेश. त्यानंतरची ब्रेकिंग न्यूज, महाराष्ट्रात सरकारी नोकऱ्यांसाठी 18,000 रिक्त पदे भरण्यासाठी प्रस्ताव सज्ज. त्यानंतर बघा, ग्रामपंचायत निवडणुकांसाठी प्रशासनाने तयारीला वेग दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्यात नव्या 2 मेडिकल कॉलेजना मंजुरी. त्यानंतर बघा, महापुरामुळे बाधित शेतकऱ्यांना भरपाई वितरित करण्यासाठी जिल्ह्यांना निधी मंजूर. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, महिला बचत गटासाठी नवीन कर्ज योजना लागू. त्यानंतर बघा, जलयुक्त शिवार योजनेच्या नव्या टप्प्यासाठी 21,000 कोटींचा प्रस्ताव. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, शेतात काम करणाऱ्या मजुरांसाठी कामगार विभागाचे हेल्पलाईन सुरू. त्यानंतर बघा, पुण्यात PM मोदींच्या कार्यक्रमांची मोठी तयारी. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, मुंबई महानगरपालिकेत स्थायी समिती स्थापनेसंदर्भात चर्चा वेगात. त्यानंतरची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बघा, आरक्षण विषयावर राज्य सरकार पुढील आठवड्यात नवा अहवाल जाहीर करणार. त्यानंतरची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, मराठा आरक्षणावर न्यायालयात पुढील सुनावणी उद्या. त्यानंतर बघा, पाटबंधारे प्रकल्पांसाठी जलसंपदा विभागाने 5 मोठ्या कामांना मंजुरी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, दिवाळी बोनस न मिळालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांकडून आंदोलनाची चेतावणी. त्यानंतरची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज बघा, ST कर्मचाऱ्यांचा काही जिल्ह्यात निदर्शने कार्यक्रम. त्यानंतर बघा, विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन शिष्यवृत्ती पोर्टलवर त्रुटी दूर करण्याचे आदेश. त्यानंतर बघा, नोकरी मेळाव्यात 21,000 तरुणांना संधी. त्यानंतरची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, B.Ed प्रवेश प्रक्रियेसाठी सुधारित वेळापत्रक जाहीर. त्यानंतर बघा, कर्जमाफीच्या प्रलंबित अर्जाची जलद तपासणी सुरू. त्यानंतर बघा, ग्रामरोजगार योजनेत 10 लाख नवीन कामांचे लक्ष्य.
त्यानंतरची सर्वात मोठी BREAKING NEWS, ग्रामीण भागात 4G connectivity वाढविण्यासाठी नव्या टॉवर्सची मंजुरी. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा, महाराष्ट्र परिवहन खात्यात 1200 नवीन बसची खरेदी प्रक्रिया. त्यानंतर बघा, PM आवास योजनेतील 60,000 घरांचे काम अंतिम टप्प्यात. त्यानंतर बघा, मुंबईत गुन्हेगारीवर नियंत्रणासाठी 450 नवीन कॅमेरे बसवले जाणार. त्यानंतर बघा, पुण्यात सायबर फसवणुकीचे 14 नवे प्रकार पोलिसांनी उघड केले. त्यानंतर बघा, नागपुरात ड्रग्ज विरोधी मोहिमेला वेग. त्यानंतरची BREAKING NEWS, कोल्हापूरमध्ये पुरामुळे बाधित नागरिकांची पुनर्वसन प्रक्रिया सुरू. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा, ठाण्यात वाढत्या वाहतूक कोंडीवर नवा ट्रॅफिक प्लॅन लागू. त्यानंतर बघा, लातूरमध्ये पाणी टंचाई सोडविण्यासाठी टँकर वाढवले. त्यानंतर बघा, अकोला जिल्ह्यात शेतजमिनीच्या मोजणीबाबत नागरिकांची गर्दी. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, बुलढाणा येथे पशुधन लसीकरण मोहीम राबविली. त्यानंतर बघा, नवी मुंबईत अवैध बांधकामांवर कारवाई तीव्र. त्यानंतर साताऱ्यात बिबट्या हल्ल्यांची मालिका वाढली. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, चिपळूणमध्ये भूस्खलनग्रस्त मार्ग तात्पुरता सुरू. त्यानंतर नगरमध्ये विद्यार्थ्यांच्या बस सोयीसाठी नवीन मार्गावरील प्रस्ताव. त्यानंतर बघा, नांदेडमध्ये बोगस डॉक्टरांवर कारवाई. त्यानंतर बघा, सोलापूरमध्ये वाढत्या तापांमुळे दवाखान्यामध्ये गर्दी. त्यानंतर बघा, नाशिकमध्ये ट्रॅफिक अपघातांचे प्रमाण कमी करण्यासाठी कडक अंमलबजावणी. त्यानंतर मुंबईत पाऊस ओसरला तरी काही भागात जलजमाव कायम. त्यानंतरची BREAKING NEWS, चेंबूरमध्ये धोकादायक इमारतींची यादी जाहीर. त्यानंतर बघा, अमरावती जिल्ह्यात बेकायदा वाळू उत्खननावर कारवाई. त्यानंतर बघा, धुळे जिल्ह्यातील काही गावात वीज पुरवठा खंडित. त्यानंतर बघा, पालघरमध्ये मासेमारी हंगाम पुन्हा जोरात. त्यानंतरची BREAKING NEWS, रायगडमधील पर्वतीय भागात तापमानात घट. त्यानंतर बघा, विदर्भात थंडीची लाट सुरू होण्याची शक्यता. त्यानंतर बघा, मुंबईत फुटपाथवरील अतिक्रमण हटविण्याची मोहीम. त्यानंतर बघा, जळगावमध्ये शेतीपंपाच्या बिलात दिलासा. त्यानंतर बघा, उस्मानाबाद येथे H1N1चे नवीन रुग्ण आढळले. त्यानंतर बघा, 10वी 12वी बोर्ड परीक्षा पॅटर्नवरील नवा परिपत्रक आज जाहीर. त्यानंतर बघा, MHT CET syllabus 2025मध्ये काही विषयांमध्ये बदल. त्यानंतर बघा, स्पर्धा परीक्षांसाठी हेल्पलाईन सुरू. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, UPSC कोचिंगसाठी राज्यात 12 मोफत केंद्रे सुरू. त्यानंतर बघा, तांत्रिक शिक्षण प्रवेश प्रक्रियेतील त्रुटी दुरुस्ती सुरू. त्यानंतर कॉलेज फी स्ट्रक्चरवरील तक्रारींसाठी विशेष सेल तयार. त्यानंतर बघा, विद्यापीठांच्या काही प्रलंबित निकालांचे प्रकाशक आज. त्यानंतर बघा, विद्यार्थ्यांसाठी ई लायब्ररीचा नवीन ॲप सुरू. त्यानंतर रोजगार हमी योजनेत युवकांसाठी विशेष संधी. त्यानंतर बघा, 2025मध्ये 25,000 नवीन IT नोकऱ्या अपेक्षित. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, पुण्यातील 2 उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणात भरती. त्यानंतर बघा, नाशिक द्राक्ष उद्योगात हंगामी मजुरांची मागणी वाढली. त्यानंतर बघा, कृषी विद्यापीठाने शेतकऱ्यांसाठी नवे प्रशिक्षण जाहीर. त्यानंतर बघा, महापालिकांमध्ये तात्पुरत्या कर्मचाऱ्यांची भरती. त्यानंतर बघा, अंगणवाडी सेविकांच्या मानधनवाढीवर चर्चा. त्यानंतर बँक भरती परीक्षांसाठी नवीन कॅलेंडर जाहीर. त्यानंतर बघा, शिक्षक भरती प्रक्रियेबाबत मंत्रिमंडळात चर्चा. त्यानंतर बघा, ITI प्रवेशासाठी नव्या जागा वाढल्या. त्यानंतर विद्यार्थी प्रवास पाससाठी ऑनलाईन पडताळणी सुरू. त्यानंतर महाविद्यालयांमध्ये हजेरी नियम बदलण्याची चर्चा. त्यानंतरची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, ग्रामीण युवकांसाठी स्किल ट्रेनिंग कॅम्प. त्यानंतर बघा, महिला उमेदवारांसाठी रोजगार मेळावा आयोजित. त्यानंतर बघा, स्टार्टअपसाठी राज्यात 50 कोटींचे इन्क्युबेशन फंड. त्यानंतर स्वयंसहायता गटांसाठी व्यवसाय प्रशिक्षण. त्यानंतरची 75वी ब्रेकिंग न्यूज बघा, विद्यार्थ्यांना ई शिष्यवृत्तीच्या तारखा वाढल्या. त्यानंतर बघा, महाराष्ट्रात पुढील 3 दिवस हवामान सामान्य राहण्याचा अंदाज. त्यानंतर बघा, विदर्भात रात्रीचे तापमान 14 डिग्री खाली जाण्याची शक्यता. त्यानंतर बघा, कोकणात हलक्या सरींचा अंदाज. त्यानंतर मुंबई लोकलचा मेगा ब्लॉक रविवारी. त्यानंतर पुणे मुंबई एक्सप्रेसवेवर वाहतूक संथ. त्यानंतर बघा, नागपूरमध्ये मेट्रोच्या नवीन फेजचे काम सुरू. त्यानंतर महाराष्ट्रात पेट्रोल डिझेल दर स्थिर. त्यानंतर सोने दागिन्यांच्या किमतीमध्ये वाढ.
त्यानंतर कापूस बाजारभाव दरात किरकोळ तेजी. त्यानंतर बघा, ऊस दरावर शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू. त्यानंतर बंदरावरील मालवाहतूक वाढली. त्यानंतर मुंबई विमानतळावर प्रवाशांची संख्या वाढली. त्यानंतर पुण्यात IT कंपन्यांकडून मोठे प्रोजेक्ट क्लिअर. त्यानंतर बघा, अनेक सुपरमार्केटमध्ये राईस व ग्रोसरीचे दर कमी. त्यानंतर महाबळेश्वरमध्ये पर्यटकांची मोठी गर्दी. त्यानंतर बघा, पुणे FCने आजचा सामना जिंकला. त्यानंतर बघा, मुंबई इंडियन्सकडून नवीन खेळाडूंची घोषणा. त्यानंतर कबड्डी लीगच्या सामन्यांना चांगला प्रतिसाद. त्यानंतर शालेय क्रीडा स्पर्धा सुरू. त्यानंतर मुंबई सांस्कृतिक महोत्सवाची रंगत. त्यानंतर बघा, नाशिक द्राक्ष निर्यात वाढण्याची शक्यता. त्यानंतर पुण्यात वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर मोठी कारवाई. त्यानंतर बघा, ठाण्यात नवीन उड्डाणपूल उघडण्याची तयारी. त्यानंतर राज्यात ऑनलाईन फ्रॉड प्रकरणे वाढल्याच्या नोंदी. आणि आता शेवटची आणि 100वी ब्रेकिंग न्यूज बघा, महाराष्ट्रात 2025च्या बजेट तयारीला सुरुवात. ह्या होत्या आत्ताच्या 100 फास्ट बुलेटिन्स. तुम्हाला जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, आवडला असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.